वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे भऊर तालुका देवळा येथील कैलासवासी सीताराम पवार यांचे ज्येष्ठ सुपुत्र कैलासवासी रामदास बापू सीताराम पवार यांच्या 65व्या जयंतीनिमित्त त्यांचे बंधू सेवानिवृत्त आयुर्विमा अधिकारी जगन्नाथ पवार, सायली एंटरप्राइजेसचे संचालक कौतिक पवार व प्रवीण पवार यांच्या वतीने भऊर गावातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये उत्कृष्ट जातीचे 65 केशर आंब्याचे रोपे वितरण करून पवार कुटुंबियांच्या उपस्थितीत सर्व शाळांमध्ये लागवड करण्यात आली. आंब्याची झाडे लावल्यामुळे पर्यावरण शुद्धीकरण, सावली, फळांमधून पोषण मूल्यांची उपलब्धता तसेच विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाची प्रेरणा मिळणार असल्याने गाव व शाळा परिसर दीर्घकाळासाठी हिरवागार ठेवण्यासाठी उपयोग होईल. या उद्देशाने येथील कैलासवासी रामदास बापू सीताराम पवार यांच्या 65व्या जयंतीनिमित्त सेवानिवृत्त आयुर्विमा अधिकारी जगन्नाथ पवार, सायली एंटरप्राइजेसचे संचालक कौतिक पवार व प्रवीण पवार यांच्या वतीने सामाजिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात आला आहे. उत्कृष्ट जातीची 65 आंब्यांची रोपे भौर गावातील सिद्धेश्वर विद्यालय शाळा व जिल्हा परिषदेच्या भौर, भौर दत्तनगर, भौर पश्चिम, भौर नेपाळी, भौर बोदाडी, भौर पूर्व शाळांना कुटुंबातील सर्व सदस्यांनी उपस्थित राहून शाळेला आम्रवृक्षाचे झाड भेट देत लागवड करत त्यांचे संवर्धन करून बंधूंच्या स्मृती जतन राहाव्यात हा प्रामाणिक प्रयत्न कुटुंबातील सदस्यांच्या वतीने करण्यात आला आहे. आमच्या बंधूंची सदैव आठवण राहावी या उदात्त हेतूने प्रत्येक शाळेला आम्रवृक्षाचे झाड भेट देऊन त्यांचं संवर्धन करण्याची जबाबदारी शाळेकडे देत बंधूंच्या स्मृती चिरकाल जतन कराव्यात या प्रामाणिक प्रयत्न या दिवशी कुटुंबियांच्या वतीने करण्यात आल्याचे जगन्नाथ पवार यांनी सांगितले. प्रतिष्ठित नागरिक, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद यांनी अभिनंदन व कौतुक केले आहे. याप्रसंगी सरपंच दादा मोरे, उपसरपंच पोलीस पाटील, मुलगा प्रवीण पवार, काशीनाथ पवार, रवींद्र पवार, शिवसेना जिल्हा नेते सुनील पवार, भाऊसाहेब पवार, उमेश पवार, बाजीराव पवार तसेच सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक, गावातील सर्व शाळांमधील शिक्षक वृंद, विद्यार्थी सदस्य उपस्थित होते. भावाच्या जयंतीनिमित्त समाजोपयोगी काम करण्याचा उदात्त हेतू या उपक्रमातून स्पष्ट दिसून येतो. केवळ स्मरणापुरते नव्हे तर भावाच्या आठवणींना हरित वारशाचा अर्थपूर्ण आकार देण्याचा हा प्रशंसनीय प्रयत्न आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.